तुला काय कमी नाही. मजूर लग्न वाजवल्यात, भारुडं केल्यात, सगळे मांडव टाळ वाजवल्यात, भरपूर कमवले. या वर्षी यात्रेला तू 5000 रुपये दिले पाहिजे.
आधी त्याला काय बिघडतोय?
हो.
मस्त कमाई आहे तुला.
5000 रुपये दिले पाहिजे. नाना, तुम्हाला काय कमी नाही, भरपूर ऊस पिकलाय.
अरे ऊस काय जत्रा कारखाना लावलाय का?
अहो पण गावासाठी योगदान काहीतरी पाहिजे का नको?
नाही, नाही, बरं आहे.
वर्षातून एकदा येणारी यात्रा देवाधिकासाठी नाही म्हणावं नाही.
मग
ठीक आहे, तुम्ही पण आहे ना 5000 रुपये तुम्ही पण द्यायला पाहिजे.
बरं, देतो 5000.
झाले का? संदीप शिंदे, तुम्ही 2000 रुपये यात्रेला दिले पाहिजे. काळजी करायची नाही.
हा.
कैलास राजगुरू, तुमचे झाले 5000. नाना, तुमचे झाले 5000, 10,000 रुपये.
हा.
संदीप शिंदे, तुझे झाले 2000 रुपये. 12,000 रुपये वर्गणी तयार झाली.
हा.
आपण जमलो चौघ जण, आपल्या चौघांना वाटणी किती बसली? 3000. आपली दोस्ती टिकली पाहिजे.
हा.
यात्रा चांगली दणक्यात झाली पाहिजे, गावाचा एकोपा टिकला पाहिजे.
हा.
4 त्रिक 12, 3000 रुपये एक एका वर्गणी बसली.
हा.
चला यात्रा बघ.
मला जरा गोंधळ झाल्यासारखं.
काय काय झालं?
तो किती दिलं?
त्यांनी 2000 दिलं.
मी 5000.
तुमचं 5, माझं 5, 5 5 12, 3 आणि 3 4, 3 9 3 12,
आणि 12.
12,000. करा पुढे.
काय टाइमपास करतो. काय काय होतंय का? काय होतंय?
नाही, 3 चोक 12 बरोबर आहे.
हा.
तो किती दिलं?
त्यांनी 2 दिलं.
मी 5.
7 झालं.
शाळा शिकलाय का? शाळा शिकलाय का?
7 झालं ना.
शाळा नाही शिकलो बाळा, पण हे 3 चोक 12.
हा.
3 3 3 3, 12,000 रुपये झाले.
आणि तू कुठे आहे?
हा.
हा? काय झालं?
आईला मी म्हणतो वाचलो बा चौघांमध्ये.
अरे वाचलं काय? तू काय फास मारतीये काय या? मरणाचा पैसे दे.
जाऊ द्या, काळजी करायची नाही. ठीक आहे.
आमच्यातच जिरावलं त्यांनी.
काय ऐकत नाही. 12,000 रुपये झाले ना?
हा.
अहो मी 8,000 रुपये टाकतो, 20,000 रुपये यात्रा जर दणक्यात भरवायची. काळजी करायची नाही, कार्यक्रम चांगला ठेवायचा. करायचं म्हणतात.
अहो म्हणजे कसं आहे, मग हिवरे पठारला कार्यक्रम चालू आहे, त्या ठिकाणी जाऊ आणि आपण चार दहा गाणी ऐकू आणि नंतर कार्यक्रम ठरवू.
त्या ठिकाणी जाऊ. हा. पाटलाचा कार्यक्रम घेऊन येऊ. चला.